सर्वप्रथम सर्वांना जय श्रीकृष्ण, राधे राधे. तर आपला टॉपिक यूट्यूब शिकताय ना, <laughs> शिकायलाच पाहिजे. चला तर आज परत एका यूट्यूबच्या संदर्भात एका वेगळ्या टॉपिकवरती आपण महत्त्वपूर्ण चर्चा करूयात, नाही का? तर चर्चा व्हायलाच पाहिजे, कारण यूट्यूब शिकताय ना तर शिकायलाच पाहिजे. ठीक आहे. तर विषय असा आहे, आत्ता टॉपिक आहे की जे आपण यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओज जे काय आहेत ते आपण अपलोड करतो आहेत आणि ते जे काही शॉर्ट व्हिडिओ जे आपण अपलोड करतो आहेत, मग काही शॉर्ट व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही आहेत किंवा मग त्यामध्ये नेमक्या काय चुका होत आहेत आपल्याच्याने आणि काय चुका करायला नाहीत पाहिजे, ह्या अशा काही गोष्टी आहेत. आणि अशी प्रत्येक एक गोष्ट आपण बारकाईनं जी जी नवीन नवीन मी यूट्यूब शिकण्याच्या माध्यमातून मी स्वतः शिकण्याचा प्रयत्न करतो आहे, नक्कीच ते प्रत्येक गोष्ट मी तुमच्या सर्वांशी शेअर करण्याचा एक विचार केलेला आहे. आणि मी सातत्यपूर्वक मला ज्या ज्या गोष्टी काही माहिती होतात मी त्या त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आहे, नाही का? चला तर आजचा टॉपिकवरती आपण जास्त विलंब न करता वळूयात. शॉर्ट व्हिडिओज आपण टाकतोय, परंतु त्याला व्ह्यूज का येत नाही आहेत, थंबनेल टाकण्यामध्ये काही मिस्टेक तर होत नाही ना, सबटायटल टाकण्यामध्ये काही मिस्टेक तर होत नाही ना, आणि दुसरी गोष्ट कशा पद्धतीचं टायमिंग काय चुकतोय का, ह्या सर्व गोष्टीचा आपण एकंदरीत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशा पद्धतीची चर्चा करूयात. तर एक गोष्ट अशी लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओज अपलोड करतोयच, नाही का, तर त्या जे शॉर्ट व्हिडिओज आहेत, शॉर्ट व्हिडिओज आपण टाकते वेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, जे सबटायटल राहतं, सबटायटल म्हणजे जे काय आपण टायटल टाकतोय आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून ना, मग तो व्हिडिओ एंटरटेनमेंटचा असो, कॉमेडीचा असो, एज्युकेशनल पर्पज असो किंवा मग अदर कोणत्या ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात असावा पाहिजे. आणि जो पण आपण शॉर्ट व्हिडिओज अपलोड करतोय त्या व्हिडिओमध्ये जो प्रामुख्याने जो कंटेंट आहे तो कंटेंट सिमिलर त्याच्या संलग्न असावा आणि त्याच हिशोबातूनच कंटेंटनुसार, कंटेंटला धरूनच आपलं सबटायटल असायला पाहिजे. ही गोष्ट तेवढीच मार्मिकतेने लक्षात घ्या. आणि शॉर्ट व्हिडिओला ज्या पद्धतीनं आपण सबटायटल्स वगैरे वगैरे बारा भानगडी यूज करतोय, अगदी त्याच बेसनं हॅशटॅग वापरणं फार महत्त्वाचं राहतं. ती एक काळाची गरज आहे. हॅशटॅगनं काय होतं माहिती आहे का, आपण व्हिडिओ कोणता अपलोड करतो आणि त्याला टॅग कोणत्या पद्धतीनं मारलेला आहे हे यूट्यूबच्या लक्षात येतं. आणि ज्या ज्या पद्धतीने यूट्यूबच्या ह्या सर्व गोष्टी एकंदरीत लक्षात येतात समजा, तर यूट्यूब काय करतं, त्या टॅगचा वापर करून त्या टॅगलाईनमध्ये आपला व्हिडिओ हा पुढे पाठवण्याचा एक प्रयत्न यूट्यूबच्या माध्यमातून होत असतो. ही गोष्ट फार बारकाईने लक्षात घ्यायला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, टायटलचा हा विषय क्लिअर झाला. दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आपण आता एखादा बघा व्हिडिओ आहेत एखाद्याला अपलोड करायचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, मग मोप 10-15 व्हिडिओ आहेत, मग काय एकाच दिवशी अपलोड करायचे का? ते काही जण गडबड करतात, आपला अतिउत्साहीपणा असतो अंगामध्ये आणि सर्वजण काय करतात एकाच दिवशी धाड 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 सर्वच व्हिडिओ अपलोड करतात. तर मुळामध्ये तसं नाही करायला पाहिजे. थोडासा टाईम पिरियड याच्या बाबतीत शिस्तता बाळगायला पाहिजे. व्हिडिओ एकाच दिवशी सर्व अपलोड करून किंवा मग ॲट वन टाईममध्ये सर्व व्हिडिओ अपलोड करण्यापेक्षा व्हिडिओमध्ये टायमिंगचा पॉज मारा आणि एकदम टाकण्यापेक्षा थोडं थोड्या वेळानंतर व्हिडिओ अपलोड करा. त्याच्यामध्ये घंटा, 2 घंटा, 4 घंट्याचे एक टाईम पिरियडनुसार एक फरक पडू द्या. त्याने काय होईल माहिती का, एक गोष्ट लक्षात येऊन जाते यूट्यूबच्या बी की यार हे तर अपलोड करायचे व्हिडिओ नाही का, परंतु ज्या पद्धतीने हे व्हिडिओ अपलोड करतायत तर नक्कीच त्या पद्धतीनं यूट्यूब थोडासा, आपण पण यूट्यूबला थोडासा वेळ दिला निवांत की बाबा बघ आम्ही ह्या पद्धतीनं अपलोड केलेले आहेत आणि जे आपण व्हिडिओ अपलोड केलेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं पॉज मारल्यानंतर कधी कधी आपले सबस्क्रायबर्स ॲट त्याच टायमिंगला ऑनलाईन आहेत किंवा नाहीत, त्या गोष्टी आपल्या फारशा लक्षात येत नाही आहेत. त्यामुळं काय करायचं असतं, पॉज मारून वेगवेगळ्या टायमिंगवरती व्हिडिओ अपलोड करायचे, जेणेकरून आपले सबस्क्रायबर नेमके कोणत्या टायमिंगवरती आपल्या चॅनलवरती उपलब्ध असतात हे आपल्या लक्षात येईल. आणि ज्यावेळेस आपला एखादा व्हिडिओ अपलोड होईलच, त्या व्हिडिओ जर आपले सबस्क्रायबर्स ऑनलाईन असतील तर नक्कीच त्या व्हिडिओला व्हायरल होण्यासाठी थोडंसं सहकार्य किंवा मदत भेटते. आणि दुसरी गोष्ट म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, सर्व जर व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर एक खटच अपलोड नाही करायला पाहिजेत. थोडासा पॉज मारा, पॉज मारणं फार महत्त्वाचं ठरतं. दुसरी गोष्ट हॅशटॅग मारा, हॅशटॅग मारणं फार महत्त्वाचं ठरतं. आणि विशेष म्हणजे सातत्यपूर्वक शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत राहा. नक्कीच कोणता का कोणता व्हिडिओ व्हायरल होईलच, त्याने आपल्या चॅनल एक ग्रोथिंग जी राहते ती भेटण्यासाठी सहकार्य होते. सबटायटल व्हिडिओच्या माध्यमातून जे आपण काही समोर सादरीकरण करतोय त्याच्या रिलेटेड सबटायटल असावं. टायमिंगचं थोडंसं शिस्तबद्ध राहा, त्यानुसारच व्हिडिओ अपलोड करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॅशटॅग वापरा, हॅशटॅग वापरणे काळाची गरज आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ जे आहेत सातत्यपूर्वक अपलोड करीत राहा. एवढंच आजच्या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. चला, अजून जर मला काही थोडंफार माहिती झालीच तर मी नक्कीच ती माहिती तुमच्या शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत पुन्हा भेटूया याच अशा टॉपिक घेऊन याच चॅनलवरती. तोपर्यंत बाय.